उंबरठ्याच्या मैदानावर आणि तेपुते यांचा देवा. मित्रांनो, त्या दिवशी घरणिकीच्या राजाबरोबर पळाला. मला वाटतं दोन फेऱ्या झाल्या, तिसऱ्या फेऱ्याला गाडी सुटून गेलती गाडी. नाहीतर त्या दिवशी पण काहीतरी नवीन चमत्कार झाला असता, कारण एक नंबर पण झाला असता. आणि आज दुर्गाबर पळाला, सागर शेट यांच्या दुर्गाबर पळाला. आज पण खूप छान पळाला बैल मित्रांनो. एक दुसरं वासरू आहे मित्रांनो. आणि लक काय असतं बघा, म्हणजे अनेक ह्या क्षेत्रातले कितीतरी जुनी जुनी लोक आहेत ती, परंतु लक लागणं लय महत्वाची गोष्ट आहे, कारण गुलाल होणं लय महत्वाची गोष्ट आहे. पण थोड्या काळात, अगदी एकदम थोड्या काळात गुलालातली दावण म्हणायला लागेल. तर गुलालाची दावण म्हणायला लागेल तुम्हाला. एक 100% प्रत्येक व्यक्तीच्या माग एक हात असतो, तसं तुमच्या मागे पण एक हात आहे, त्यामुळे आज ही गुलाल आहे, दुसरा गुलाल.
100%. जसं प्रत्येकाच्या पाठीमागे एखादा कोण कुठली तरी एक <clears throat> हात म्हणतो आपण, तो असतोच. सगळ्या गोष्टीनं म्हणजे ह्या क्षेत्रात कोणाचा तरी हात असल्याशिवाय कुणी पुढची शिडी चढू शकत नाही, हे मी पण माझ्या ह्याने पाहिलेलं आहे. त्यामुळं मला चांगलं माहीत आहे की ह्या क्षेत्रात कोणाचा तरी हात पाहिजे.
मित्रांनो, खूप छान नियोजन, कारण कसं होतं एक मग आपण काय म्हणतो बाबा, चांगला सल्ला खूप महत्वाचा असतो, चांगला सल्ला महत्वाचा असतो आणि तुम्हाला ती भेटला. पण महत्वाची गोष्ट म्हणजे सलग दुसरा गुलाल आहे आणल्यापासून.
तिसरा गुलाल आहे त्याचा आणल्यापासून. पहिल्या मैदानाला तो चौधरवाडीच्या मैदानाला पळाला, ओपनला पळाला. त्या ठिकाणी सर्जा आणि चिक्या त्यांनी एक नंबर केलता. त्या ठिकाणी आपलं क्वार्टरला राहिली होती सर्जाच्या आणि चिक्याच्या सेमी क्रमांक 5 मध्ये चौधरवाडीच्या.
सर्जा चिक्याच्या गाडीला स्पीड लागलं त्या त्या सेमीत मित्रांनो, मग त्या सेमीत त्याने दोन नंबर उतरला, म्हणजे थोडक्यात दोन नंबर केला त्याने एक प्रकारे धरून चला.
हा, 100%.
आणि दुसरं मैदान राजाबर.
दुसरं मैदान राजाबरोबर केलं आपण. त्या ठिकाणी पण असंच आपलं एक बॅड लक म्हणावं लागेल की आपली फायनलला गाडी
हातातून सुटून गेली.
हातातून सुटून गेलती आणि नंतर ते शेवटी एकतर शेवटच्या सीमेत पळालो होतो आपण आणि त्यानंतर गाडी आणली तरी ती सुटून गेली. ती थोडं बॅड लक म्हणायचं आपलं, नाहीतर त्याही दिवशी काहीतरी वेगळं 100% झालं असतं.
तर आजचा बैल दुर्गा, सागर शेट यांचा दुर्गा, म्हणजे बैल आता बघितलं, बाहेरनं तो पळला, यातनं पळला, काय सांगचाल त्या बैलाविषयी, काय सांगचाल?
तो बैल एकदम चांगल्या पद्धतीचा आहे आणि त्या बैलाचा पळ पण चांगला आहे. त्यामुळंच आमचे गुरुच म्हणावं लागतील विठ्ठल नाना, त्यांनी मला सांगितलं आपलं एक ह्या बैलाबरोबर आपल्याला एक वेळ पळायचं आहे. त्यामुळं आपण दुर्गाजी आणि देवाजी गाडी पळवली होती.
खूप छान गाडी पळाली. दुर्गा पण एक नंबर पळाला, ह्यो पण एक नंबर पळाला. वासरू कुणी घेऊन दिलं सगळ्यात महत्वाची?
वासरू एक जालना गावचे आहेत, एक जाधव म्हणून आहेत. त्यांचं असं सहज ती एक माझ्या बैलाचा पायरा होता. माझा एक दुसरा बैल आहे गुरु, त्या गुरुच्या तिकडचा मी संभाजीनगरचा पायरा केला होता. त्यावेळेस मी त्यांना पायऱ्याला माझ्याकडे बैल घेऊन आले, ते माझ्या गोट्यावर उतरले होते. त्यावेळेस ते म्हणले, शेठ तुम्हाला एक मला वस्तू त्यावेळेस द्यायची आहे. आणि ती स्वतःहून त्यांचा फोन आला की शेठ ती वस्तू तुम्हाला मी घेऊन येतोय, आपल्याला असं असं याने व्यवहार करायचा आहे आणि तो ते तुम्हाला तुमच्या दावणीला मला द्यायचे हे नाही.
खरेदी मोठी आहे कारण वासरूच पळते आता. आणि म्हणजे त्याची जी शरीराची रचना बघितली तर म्हणजे एक वेगळी आहे रचना एक या की तर काय काय सांगचाल म्हणजे ह्या गुलाला विषयी काय सांगचाल किंवा कंटिन्यू गुलाल आहे तुमच्या दावणीला?
हा 100% ह्याच्या अगोदरची बी बैल माझ्याकडे आहेत, त्यांना पण गुलाल आहे आणि हा तर काय आल्यापासून यांनी गुलाल सोडलाच नाही अजून.
बर. आजचं नियोजन कोणी केलं काय?
आजचं नियोजन आमचे गुरुच म्हणले, मगाशी तुम्हाला मी बोललो, विठ्ठल नानांनी एक प्रामाणिकपणे मला हे पायरा करून दिलता की बाबा बाई ह्या गाडीबरोबर आज तुम्हाला गुलालात राहायचंय. त्या हिशोबाने मला त्यांनी सांगून मला.
आता किती बैल आहे तुमच्याकडे?
आता माझ्याकडे 4 बैल आहेत.
4 बैल.
हा 4 बैल आहेत.
बरं, ह्यात काय वेगळं पण वाटलं हो तुम्हाला? 4 बैल पण आहेत तुमची, पण ही तुम्हाला ते तुमच्या दावणीला मुलाखत घेतली त्यावेळेस सांगितलं तो बैल लय पळणार, पण त्यापेक्षा तुम्ही मोठं एक घेऊन आला बैल की ह्याचा नादच करा नाही.
ज्यावेळेस तुम्ही माझी पहिली बाईट घ्यायला आलता, मला ह्या बैलगाडी क्षेत्रातलं काय बोलता येत नव्हतं, मी बोलत नव्हतो तरी तुम्ही कसं माझ्याकडून बोलून घेतलं हे मला माहित नाही. पण त्यावेळेस बी तुम्ही मला सांगितलेलं, शेठ तुम्ही ह्या क्षेत्रात इथं ह्या जागेवर राहू शकत नाही, तुम्ही पुढची स्टेज 100% करणार. आणि त्याच तुमच्या शब्दाला यश येत गेलं की एक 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 बैल माझ्याकडे चारही बैल आली, पण ते चारही बैल चांगल्या हे जे आले.
कोणी कोणी मदत केली हो इथपर्यंत यायला?
आता ह्यात माझ्या म्हणजे मागे मी कुठं त्यांचं नाव घेऊ शकत नाही किंवा काही घेऊ शकत नाही, पण ते माझ्यासाठी देव आहे. आणि मी त्या देवाचं नेहमी प्रत्येक मैदानात देवाचं मी नामस्मरण करतो तर करतोच, का तर ह्या क्षेत्रात मला कच ध माहीत नसताना त्यांनी मला एवढ्या मोठ्या स्टेजला आणून ठेवणं म्हणजे माझ्यासाठी ते एक मोठं सौभाग्य आहे आणि त्या माणसाचं मी ऋण कधीच विसरू शकणार नाही.
बरं, ही टीम किती आहे तुमची?
आमची कमीत कमी 25-30 मुलांची टीम आहे. आणि टीम अशी आहे की माझ्यापेक्षा जीवापाड ह्या बैलांवर प्रेम करणारी टीम आहे आमची. आम्ही कधीतरी मैदानात येतोय, पण आहे हे मुलं कंटिन्यू बैलांबरोबर. काय साधं एक म्हणजे त्यांना चालवायचं जरी असेल तर ती 15-15 किलोमीटरवरनं आपल्या गोट्यावर येऊन त्यांना चालवणे, व्यायामात ठेवणे हे पूर्व म्हणजे मनापासून करतात. ह्याचा मोठा अभिमान आहे आम्हाला.
मित्रांनो, इथं म्हणजे बैल म्हणजे रग आणि धग काय बैलात काय फरक वाटतोय तुम्हाला? 3 नंबर तास लागलाय आता तुम्ही.
3 नंबर तास लागले.
बर, काय सांगताल बैलाबद्दल, काय सांगताल? ही वेगळी एक जात कुठली बैलाची?
बैलाची जात आता ही वेगळीच जात आहे जरा खिल्लारमध्ये.
वेगळी जात आहे पण
हा.
एक बापू, काय बैला जात कुठली आहे सांगताल बापू?
जात म्हैसूरमध्ये तिकडचेच बोलते, आपल्या इथं नाही ही जात.
मध्ये पूर्ण मैसरी नाही,
मिक्स मध्ये आहे. पण त्याचा पळ बघितला का नाही तर शेपूट वर करणं आणि त्याचा ते असं आत दाबत नाही, बाहेर दाबत नाही, दुसऱ्याला त्रास नाही आणि घेऊनच पळतोय. त्याला पण वाढच वाढच.
तर एक वेगळा बैल आहे मित्रांनो. जर ह्या बैल धरा फक्त, कारण त्याची जर ताकद बघितली, छाती बघितली मित्रांनो, तर वेगळा बैल आहे बघा. आणि शरीराची रचना आहे ना तर एक वेगळीच देवा. बघा मित्रांनो, ह्या साईडला जर आला तुम्ही तर एक मजबूतपणा म्हणते ना आपण, बाबा पायाला घट्ट पाहिजे की ह्याच्या एवढा मला वाटत नाही की आता बैल म्हणजे वासरू दुसरं एवढं घट्ट म्हणजे वेगळ्या शरीराचं नाही. पाय बघितलं तर एकदम मजबूत, छाती पळाय काय पाहिजे, छाती पाहिजे, म्हणजे महत्वाचे दम साठवाय म्हणतो आपण, दम भरला नाही पाहिजे. असं आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.